अनागामी व्यक्तीला विचारण्यात आलं की बुद्धांचा धम्म तुम्हाला जर एका शब्दात जर सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगाल? तर त्यांनी सांगितलं इंडिपेंडंट हॅपीनेस.
पुरोहित आहेत, पुरोहित म मंत्री आहेत, त्या मंत्र्यांना त्या त्यांचं मन वळवण्यासाठी, गौतम बुद्धांचं मन वळवण्यासाठी की बाबा त्यांना घरी घेऊन ये याच्यासाठी म्हणून पुरोहितांना पाठवलं आणि त्यांनी विविध प्रकारे त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. परंतु जगाच्या कल्याणार्थ जो ठाम निश्चय केलेला आहे की मी जगाच्या कल्याणार्थच गृहत्याग करीत आहे, म्हणजेच दुःख हे सगळ्या ठिकाणी आहे, परित्याग त्याग हा सगळ्या ठिकाणी आहे, त्याग जिथे त्याग त्याग आहे तिथे दुःख आहे आणि गृहत्याग करणं हे पण एक दुःखच आहे. परंतु लोकांच्या कल्याणार्थ जर का मी गृहाचा त्याग गृहत्याग करत असेल तर ते वाईट आहे असं मला वाटत नाही, असं बुद्धांचं मत आहे. आणि म्हणून सुंदररित्या असं भगवान बुद्धांनी त्या मंत्र्यांना उत्तर दिलेलं आहे आणि भरपूर असे गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि याच्यातनं एकच म्हणजे सांगावंसं वाटतं की त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आहे आणि त्या ज्ञानप्राप्तीतून लोकांच्या कल्याणार्थ त्यांनी आपली सेवा जी आहे ती द्यावी या उद्देशानेच त्यांनी गृहत्याग केलेला आहे.
तथागत गौतम बुद्ध यांनी गृहत्याग करण्याचा निश्चय पूर्ण केलेला आहे आणि गृहत्याग करत असताना बऱ्याचशा अडचणी आलेल्या आहेत. तर त्या अडचणीवरती मात करत असताना गौतम बुद्धांनी दिलेले हे उत्तर आहेत. तर जेव्हा ते घर त्याग करत असताना सिद्ध शुद्धोधन राजांना फार दुःख झालं. ते कष्टी मनाने आणि वि वियोगाने त्यांचे जे जवळचे मंत्री होते, सहकारी होते, विश्वासू होते, त्यांना त्यांनी सांगितलं की आम्ही खूप प्रयत्न केलेला आहे, पण सिद्धार्थ गौतम हे ऐकण्यासाठी तयार नाही आहेत, तर तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमचं ते जरूर ऐकतील. अशा आत्मविश्वासाने त्यांनी आपले जे मंत्री होते, त्यांचे सहकारी होते, त्यांना सांगितलं आणि त्यांचे जे मंत्री आहेत ते गौतम बुद्धाकडे गेले आणि मोठ्या विनयाने, श्रद्धेने आणि आत्मविश्वाने आत्मविश्वासाने त्यांनी जे काही प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केले त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी सिद्धार्थ गौतम बुद्ध त्यांना त्यांना बोलले. त्यांना त्यांना त्यांनी सांगितलं की मी जे हे गृहत्याग करत आहे ते गृहत्याग हे जग कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी आणि सर्वांच्या सुख समाधानासाठी मी हे करत आहो. तर त्याबद्दल आपण जास्त चिंता करण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर जे मंत्री होते त्यांनी त्यांना म्हणजे सिद्धार्थांचे सिद्धार्थ गौतम बुद्धांचे जे वडील होते शुद्धोधन राजा, तर त्यांच्याबद्दलची त्यांना आत्मीयता त्यांनी सांगितली की रा राजे खूप दुःखी आहेत, कष्टी आहेत आणि ते हतबल झालेले आहेत. तर पूर्ण म्हटल्यानंतर या राज्यांचा जो वारस आहे तो वारसच अगर राज्य सोडून जात असतील तर राजांनी हा कारभार कसा चालवावा, कारण आता राजांचं वय झालेलं आहे आणि त्यांचे वारस तुम्ही आहात, तर याचाही विचार करावा. त्यानंतर सिद्धार्थांचे जी पत्नी होती त्यांनी सांगितलं की जी पत्नी आहे ते पत्नी पण दुःखी आहे, कष्टी आहे आणि अशा या या वयामध्ये आणि या शेवटच्या क्षणाला राजांचा जो वारसा आहे तो न चालवता आपण हा गृहत्याग करत आहे तर हे फार कष्टदायक आहेत, तरी आपण याच्यावरती विचार करावा. तसेच त्यांनी राहुलचं पण उदाहरण दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने तुमचे जे नातलग वगैरे आहेत, जे सगळे संबंधी आहेत, त्यांनाही खूप कष्ट होणार आहे, दुःखी होणार आहेत, तर याचा आपण विचार करावा अशी त्यांनी विनंती केली. तेव्हा गौतम बुद्ध म्हणाले की जगामध्ये दुःख आहे आणि हे आपण जे आहेत तर सर्व काही अमर होण्यासाठी काही येत नसतो. मनुष्य एक ना एक दिवस मरत असतो, तर तेव्हा त्याला दुःख होतच असते. तो आता गेला काय आणि नंतर गेला काय, अगर जगाच्या कल्याणासाठी अगर मी काही करत असेल किंवा ज्ञान मिळवण्यासाठी मी जर प्रयत्न करत असेल आणि त्याच्यासाठी अगर सर्व सुखी होत असतील, दुःख दुःखातून कष्टातून मुक्त होत असतील, तर याच्यामध्ये असं वाईट काही नाही आहे. त्यामुळे मी जो निर्णय घेतलेला आहे, ठाम निर्णय केलेला आहे की गृहत्याग करायचा आहे आणि जगकल्याणासाठी मला ज्ञानप्राप्ती करायची आहे आणि लोकांना दुःखमुक्त क करण्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. तर आपण मला कितीही उदाहरणं दिलेत, कितीही माझं मन वळवण्याचा प्रयत्न केला तरी मी या निश्चयावरती ठाम आहे, माझ्या विचारावरती ठाम आहे की मी हा गृहत्याग करणार आहे आणि तो मी करेलच. तरी आपण सर्वजण नाराज न होता दुःखमय कष्टमय न होता सर्वांना हा माझा निरोप तुम्ही सांगा आणि सर्वांना याच्यातून एक प्रयत्न प्रेरणा मिळाली पाहिजे की आपण जे पण कार्य करत आहे ते कार्य आपण व्यवस्थित सुरळीत करावं. कारण दुःख हे आता जरी तुम्हाला वाटत असलं तरी हे दुःख आज ना उद्या तुम्हाला येणारच आहे. त्यामुळे मी घर त्याग करत आहे, गृहत्याग करत आहे. तर माझेही हे जे बोल आहे ते तुम्ही सर्वांना सांगावं अशी त्यांनी त्यांच्या मंत्र्यांसोबत विनंती केली किंवा याचना केली आणि त्यांनी गृहत्याग करण्याचा ठाम निर्णय घेतला आणि ते निघून गेले.
सिद्धार्थ गौतमाने जेव्हा गृहत्याग करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस राजा शुद्धोधन आणि कुटुंबियातील सर्वांनाच खूप दुःख झाले आणि खूप प्रयत्न करूनही जेव्हा सिद्धार्थने गृहत्याग केला आणि जेव्हा तो निघून जाऊ लागला त्यावेळेस राजाने जे पुरोहित होते त्यांना पुन्हा एकदा तू प्रयत्न करून बघ आणि सिद्धार्थला आणण्याचा प्रयत्न कर परत, असं जेव्हा सांगितलं तेव्हा पुरोहित त्यांच्या मागोमाग जाऊन आणि त्यांना तिथे थांबवलं आणि त्यांना घर म्हणजे घरी काय परिस्थिती परिस्थिती आहे ते सर्व सांगितलं की घरी अश्रूंचा पूर आलेला आहे, म्हणजे राजा शुद्धोधन किती दुःखी आहे. त्याचप्रमाणे त्यांची आई जी आहे ती सुद्धा एखाद्या गाय जशी हरवलेल्या वासराला शोधते तशी तिची अवस्था झालेली आहे. त्याचप्रमाणे पत्नीची सुद्धा खूप एखाद्या विधवेसारखं ती जीवन जगत आहे असं सर्व पद्धतीने तिने त्या पुरोहिताने भगवान बुद्धांना सांगितलं. परंतु भगवान बुद्ध जे होते, सिद्धार्थ जे होते, ते त्यांच्या मतावर ठाम होते. तेव्हा त्यांनी पुरोहिताला उत्तर दिलं की हे सर्वजण दुःखी आहेत कारण की त्यांना वियोग जो आहे तो सहन होत नाहीये, परंतु वियोग हे फक्त तेवढंच कारण नाहीये, तर खरं कारण अज्ञान हे आहे की ते अज्ञान आहे त्यांच्याकडे की मी कशासाठी जातोय हे त्यांना समजत नाहीये आणि म्हणून ते जास्त दुःखी आहे. पण वियोग हा कधी ना कधी येणारच आहे, जसा जन्म होतो तसा प्रत्येकाला वियोग येणारच आहे. अशा पद्धतीने ते पुरोहिताला समजावून सांगतात आणि जगामध्ये जे दुःख आहे ते दुःखाचं निवारण करण्यासाठी मी जात आहे आणि मी परत येणार नाही, मी माझ्या मतावर ठाम आहे हे सांगून आणि सिद्धार्थ गौतम पुढच्या मार्गाला निघतात.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या यातला आपण आताच जो विषय मोहिते सरांनी जो विषय आपल्या मांडला की सिद्धार्थ गौतमाचा गृहत्याग. गृहत्याग त्यांनी समाजासाठीच केला की दुःखातून लोक, जेव्हा त्यांना कळलं की हे जगामध्ये सगळी माणसं, सगळे लोक दुःखी आहेत आणि या दुःखाचं जर काही कारण असेल तर ते मला शोधलं पाहिजे, तेव्हाच मला जे या दुःखातून लोकांना आणि मला स्वतःला मुक्त होता येईल. तर हा जेव्हा त्यांनी गृहत्याग केला त्यानंतर शुद्धोधन राजा, त्यांची पत्नी, आणखीन राहुल या सगळ्यांच्याबद्दलचं कथन त्यांच्यासमोर मांडण्यात आलं की ते त्यांच्यानंतर कसं जीवन जगतात. हे सगळं मांडत असताना भगवान बुद्धांनी त्यांना त्यांचा गृहत्याग करणं हे कसं गरजेचं आहे आणि दुःखातून मुक्त होण्यासाठी जर मार्ग शोधायचा असेल तर हा गृहत्याग कसा गरजेचा आहे हा त्यांनी सांगितला. त्यांनी हेच सांगितलं यातनं की आप्तजन, आपले जे नातेवाईक आहेत, आप्तजन आहेत, हे आपण एकमेकांना ह्या जगामध्ये भेटत असतो आणि असं आपण भेटत असताना आपण त्यांच्यापासून दूर सुद्धा जातो, त्यांच्यापासून वियोग सुद्धा येतो आणि त्यावेळेला आपल्याला दुःख होतं. तर हे दुःख जे आहे ते तात्पुरतं आहे आणि या तात्पुरत्या दुःखामधनं आपल्याला मुक्त होण्यासाठी या सगळ्यांपासून आपल्याला बाहेर पडावं लागेल. हे जे आपण प्रेमाने जोडलेले जे नाते आहेत त्या नात्यातनं, त्यांच्या संपर्कातनं आपल्याला बाहेर पडावं लागेल, त्यावेळेसच आपण या दुःखातून मुक्त होऊ शकतो. तर मला वाटतं आपल्या पण आयुष्यात असंच आपले घरामध्ये पती असतात, पत्नी असते, आई, वडील, मुलं, तर या सगळ्यांशी आपण जे आपले बंधनं बांधतो आपण ते कसं आनंदाने जाता येईल यासाठी जीवनापासून मुक्तीचा, या मृत्यूपर्यंतचा जे मधलं आयुष्य आपलं ते कसं जगलं पाहिजे हे शोधण्यासाठी भगवान बुद्धांनी हा गृहत्याग केला आणि सर्वांना, आपल्या सर्वांनाच या दुःखामधून मुक्त केलंय. आणि हे दुःखातनं मुक्त कसं व्हायचं हे जर आपल्याला समजलं तर आपण शेवटचा आपला जो क्षण आहे तो आनंदाने या जगातनं सोडून आपण जाऊ आणि जन्मजन्माच्या बंधनातनं आपण मुक्त होऊ, असं मला यातनं एक आढळून आलंय.
आणि इतर नातेवाईक, तर त्यांना असं वाटतं की आता बुद्धांनी जाऊ नये, की एवढा एवढं मोठं राजपाट आहे, हे सगळं आहे आणि ह्या या हे सगळं सोडून त्यांनी जाऊ नये. त्यांना असं कुठेतरी वाटत होतं की त्यांच्या पुरोहितांना ते पाठवतात. पुरोहित म्हणजे दोन्ही दगडांवरती पाय ठेवायला सांगतो बुद्धांना की तुमचा तुमचा धम्म तुम्ही इथे असून सुद्धा पालन करू शकता, पण तुम्ही जाऊ नका म्हणून. तर भगवान बुद्ध सांगतात की मी दुःखाचं कारण शोधण्यासाठी बाहेर पडलो आणि तुम्ही ज्या जगामध्ये जगात जगत आहात, ज्या संसारामध्ये अडकलेला आहात, अपतेष्टांमध्ये अडकलेला आहात, ते दुःख निर्माण करणारच गोष्ट आहे. म्हणजे अपतेष्टांचा जेव्हा पण आपला विरह होतो कुठल्याही कारणाचा, आयदर तो आपल्यापासून दूर जातो किंवा त्याचा मृत्यू होतो, तर त्याच्यापासून आपल्याला दुःख होते. आणि भगवान बुद्धांनी असं एका शब्दात जर सांगायचं झालं तर एका अनागामी व्यक्तीला विचारण्यात आलं की बुद्धांचा धम्म तुम्हाला जर एका शब्दात जर सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगाल? तर त्यांनी सांगितलं इंडिपेंडंट हॅपीनेस. म्हणजे तुमची तुमचा जो हॅपीनेस आहे, तुमचं जे सुख आहे ते कुठल्याच गोष्टीवर अवलंबून नसलेलं. म्हणजे तुमचं जे आत्ताचं सुख आहे ते तुमचं तुमची पत्नीचं प्रेम आहे म्हणून तुम्हाला सुख वाटतं, तुमचं मुलांचं प्रेम आहे म्हणून सुख वाटतं, तुमचं घर आहे म्हणून सुख वाटतं, तुमच्याकडे कपडे आहेत म्हणून सुख वाटतं, किंवा जे पण आपल्या सहा इंद्रियाने जे आपण ग्रहण करतो, चांगल्या जेवणामुळे सुख वाटतं, जिभेने ग्रहण केलं, कानाने चांगलं संगीत ऐकलं, काही चांगली गोष्ट ऐकली तर त्याने सुख मिळतं. आणि त्वचेला काही चांगला स्पर्श झाला तर त्वचेमुळे आपल्याला सुख मिळतं. तर हे सगळे जे सहा इंद्रिय आहेत आणि मन आहे, मनामध्ये चांगले विचार आले तर त्याच्यामधनं सुख वाटतं. तर हे सुख जे आहे टेम्पररी आहे. तर बुद्धांनी सांगितलं की याच्याही पलीकडे या मरण धर्मातनं आपण जे मरण धर्मात जगत आहोत, हा कामावचर भूमी आहे, तर त्याच्याही पलीकडे तुम्हाला अशी एक भूमी आहे जिथे मरण धर्म नाहीये, म्हणजे तुम्हाला मृत्यू नाहीये आणि तुम्हाला दुःख नाहीये. तर अशा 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 आयामाकडे किंवा अशा अ, काय म्हणू शकतो आपण त्याला की अ, अशा ज अशा जगाकडे घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न आणि मी या सर्व लोकांना त्याकडे घेऊन चाललेलो आहे. त्याचं नाव आहे निब्बाण. तर हे ते निब्बाण निब्बाण जिथे आहे तिथे तुम्हाला सुख आहे आणि मृत्यू नाही आहे. तर अशा ठिकाणी मी घेऊन चाललो आहे. तर दुःख दुःख म्हणजे काय? तर दुःख आपल्याला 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 मनासारखं घडलं नाही तर दुःख होतं. मला हे पाहिजे, मला आता वाटत आहे की असं घडलं पाहिजे, असं घडलं पाहिजे, आणि ते घडलं नाही तर दुःख होतं. अरे मी असा विचार करतो हे असं असं हे व्हायला हवं होतं, पण ते होत नाहीये, मग दुःख होतं. आणि काही गोष्ट घडत असती तर हे होऊ नये माझ्या संगती, हे असं नाही झालं पाहिजे, हे हे माझ्याबरोबर वाईट होतंय, हे सुद्धा नाही पाहिजे, हे सुद्धा दुःखच आहे. म्हणजे पाहिजे हे सुद्धा दुःख आहे आणि नाही पाहिजे हे सुद्धा दुःख आहे. तर भगवान बुद्धांनी तुम्हाला बघा, नेहमी आपण बघतो की आपण भगवान बुद्धाने खूप आपल्याला चांगला मार्ग दिलेला आहे की दुःखात आपल्याला नेहमी ना कुठल्या ना कुठल्या गोष्टीची हुरहुर लागलेली असते आणि त्या हुरहुरीमध्ये आपण सारखं जगत असतो. म्हणजे नेहमी दुसऱ्या क्षणाचा विचार करत असतो, ह्या क्षणामध्ये आपण नसतो. आणि नंतर मला काय करायचंय किंवा नंतर मी काय केलेलं आहे ते मला कसं घेऊन जायचंय पुढे, याच्या हुरहुरीमध्ये ट्रेन पकडायची आहे, मला बस पकडायची आहे, या हुरहुरीमध्ये सतत जगत असतो. म्हणजे पुढच्या क्षणाच्या ओढीमध्ये आपण जगत असतो आणि तेच दुःख निर्माण करत असतं. तर ते भगवान बुद्धांनी सांगितलं की तुम्हाला प्रेझेंटमध्ये जगायला पाहिजे. या क्षणामध्ये जर जगाल, यथाभूत जर तुम्ही बघाल, हे असं आहे की बाबा आता मला काय वाटत आहे, हुरहुर वाटत आहे, तर मग त्या हुरहुरीकडे मी यथाभूत बघितलं पाहिजे. हा आता मला हुरहुर वाटत आहे किंवा आता मला राग येत आहे किंवा आता मला आणखीन काय वाटत आहे, तर याच्याकडे यथाभूत बघितलं ना की तुम्हाला त्या पद्धतीने दुःखाचं निरकन निरसन करण्यासाठी, दुःख निरोध करण्याचा मार्ग तुम्हाला सापडतो. आणि मेडिटेशनने तो आणखीन पक्का होत जातो. यथाभूत आपण जसं आहे तसं बघण्याची प्रक्रिया हे मेडिटेशनमध्ये दिलेली आहे आणि ते केल्याने ती आपण सतत प्रॅक्टिस केल्यानंतर आपली मनाची प्रोग्रॅमिंग आपण करतो आणि ते संखार जे आपल्याला त्या हुरहुरीकडे नेहमी घेऊन जातात की अरे असं नाही घडलंय, आता मी काय करू, आता मी काय करू, असं होत नाहीये, मग असं मी इकडे जायचं होतं मला जायला मिळत नाहीये. तर अशी ही जी हुरहुर असते ती हुरहुर दुःख निर्माण करत असते. आणि बघ आपण कशासाठी जमलेलो आहोत, तर दुःख निवारणासाठी जमलेलो आहे. तर तो ओळखायला शिका की माझ्या मनामध्ये जर ही हुरहुर निर्माण झाली आहे तर तिला आपल्याला तिथल्या तिथे ओळखायचंय. आणि मेत्ता मेडिटेशन मध्ये चांगला मार्ग सांगितलेला आहे की तिला ओळखा आणि ओळखा आणि जे शरीरामध्ये ताणतणाव निर्माण झालेला आहे, डोक्यामध्ये ताणतणाव निर्माण झालेला आहे तो सैल करा. सैल करा म्हणजे आपण दोन सुटकेचा श्वास सोडतो, तो असा सुटकेचा श्वास सोडा, तेच तुमचं दुःखाचं निवारण आहे. म्हणजे तिथूनच तुम्ही ते छोट्या प्रमाणामध्ये आहे, अगदी मिली सेकंडसाठी तुमचं दुःख निवारण होतं, पण हळूहळू त्याचं त्याचं स्पॅन, त्याचा पिरियड हा वाढत जातो. जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाता तसं तसं ते वाढत जातं. तर भगवान बुद्धांनी हे सांगितलं की तुमच्या त्यांच्या नातेवाईकांना हे सांगितलं की हे मरण धर्म आहे, प्रत्येक नातेवाईक हा तुमच्यामधनं निघून जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जो धम्म शिकवतो तो दुःखातून मुक्त होण्याचा आणि माझ्यामुळे जे मुक्त होणार आहेत किंवा माझ्या बरोबर आता जे निघालेले आहेत तर त्यांचा विश्वासघात केल्यासारखंच होईल ना तो, की मी मधून सोडून दिले आणि गृहस्थ होऊन बसलो, म्हणजे त्यांचा विश्वासघात केला, पुढच्या लोकांचा विश्वासघात केला. म्हणून बुद्धांनी त्यांना बऱ्याच उदाहरणांनी सांगितलं की मला बिछाना कसा वाटतो किंवा. आणि हे खरंच जेव्हा अरहंत होतो माणूस, भगवान बुद्ध मुक्त झालेले आहेत तेव्हा, तर तेव्हा त्यांना कसल्याच गोष्टीचं हे नाही आहे की मला हे पाहिजे किंवा हे असलं तर बरं आहे मला, ह्या गोष्टीपासून ते फार लांब गेलेले आहेत. राजमहाल पाहिजे किंवा असं, त्या त्या गोष्टीपासून फार दूर गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना कसलंच, आणि तेच त्या लोकांना सांगतात तुम्ही जे सुख म्हणून संबोधत आहात की हे सुख आहे, ते सुख नसून दुःख आहे, तर याच्याकडून मार्ग निघायचा आहे. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे शुद्धोधन राजा सुद्धा बुद्धांना बुद्धांना धम्म आणि संघामध्ये मला शरण येतात आणि नंतर तेही अरहंत पदाला जातात. तर हे सगळं बाकीचे त्याच्यानंतर त्यांचे सगळे कझिन्स आहेत, आनंद भंते आहेत, नंतर तुमचे अनिरुद्ध थेर अनिरुद्ध आहेत, महानाम आहेत, हे सगळे तुमचे देवदत्त आहेत, हे सगळे नंतर बुद्धांच्या पाठोपाठ निघतातच ना. राहुल सुद्धा निघतो, बुद्ध जसे बाहेर पडतात ते, तर त्याच्या त्याच्या मागे बुद्धच्या मागे ते सुद्धा प्रवर्जा घ्यायचा विचार करतात आणि ते बुद्धांच्या वाटेवरती सगळे निघतात. आणि तुम्ही मग बघितलेच आनंद भंते कसे होत, कसं त्यांना, आणि बाकीचे जे भंते आहेत अनिरुद्ध भंते, नंतर सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे जाऊन ग्रंथामध्ये माहिती पडणारच आहे. तर मी अध्यक्षांना विनंती करतो त्यांनी समारोपाचा.
विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध सर्वज्ञ सम्राट अशोक बोधिसत्व डॉक्टर संघ यांच्या विचारांचा आपण लावल्यावर आणि आपणाचा धर्म सगळ्यामध्ये. आज आपण पाहिलं की सिद्धार्थांचा घरत्याग, सिद्धार्थांचा घरत्याग ज्यावेळी करतात तर कुटुंबीय त्याला त्यांना परत गृहस्थ जीवनामध्ये येण्यासाठी प्रयत्न करतायत आणि तथागत त्यांना एक समर्पक उत्तर देऊन की मी माझा गृहत्याग करणं कसा बरोबर आहे किंवा आपल्या ज्या निश्चयाशी रूढ संकल्पाशी ते एकनिष्ठ राहत आहेत आणि ते डळमळीत होत नाही. म्हणजे त्यांना कितीतरी प्रयत्न केला जातो की तुम्ही पुन्हा गृहस्थी व्हा किंवा हे सगळं था आता थांब हे करा, पण ते होत नाही आहे. म्हणजे जे त्यांनी जो स संकल्प केला होता की दुःखमुक्तीचा, जगाच्या दुःखमुक्तीसाठी आणि मानवाच्या मानवाला दुःखातून मुक्त करून त्याच्या कल्याणासाठी त्यांनी कुठल्याही म्हणजे याला म्हणजे नातेवाईकांच्या कुटुंबियांच्या याला मोहाला किंवा त्यांच्या कोणत्याही अभिलाषाला ते बळी नाही पडले. त्यांनी त्यांच्या निर्णयाशी ते ठाम राहिले आणि त्यांनी त्यांचा तो संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न आहे. तर आपण आपण आता पाहत आहोत की जगात तर दुःख आहे आणि जग हे दुःखातून जर मुक्त करायचं असेल तर तथागतांचा दुःखमुक्तीचा मार्ग स्वीकारला पाहिजे. आणि आज आपण पाहतो की जग हळूहळू तथागतांच्या ध्यान मार्गातून धम्माकडे वळतं आहे. म्हणजे आज जगामध्ये सगळे लोक जर सगळ्या पहिल्या गोष्टीकडे कुठं येत आहेत, ध्यानाकडे येत आहेत. तर म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये लोक सगळे धम्माच्या मार्गाकडेच असतील. म्हणून ही सुरुवात आहे की जे तथागतांनी जे ध्यान सांगितलं त्या ध्यानाकडे आज जगाचं लक्ष आलेलं आहे आणि संपूर्ण जग आज ध्यानाच्या मार्गाने पुढे धम्माकडे पुढे आकर्षित होईल. तर आपण लोकांनी सुद्धा एक आदर्श बौद्ध कसं होऊ, बाबासाहेबांना अपेक्षित असलेला एक बुद्ध अनुयायी किंवा एक एक आदर्श समाज कसा निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणजे जसं बाबासाहेबांचं स्वप्न आहे ते आता बाबासाहेबांचं स्वप्न न राहता आपण आपलं स्वप्न समजलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण कार्य करायला पाहिजे. आणि त्यासाठी जितका म्हणजे वेळ आपल्याला जास्त नाही, सगळेच लोक बिझी असतात, प्रत्येक जणाला वेळ हा कामधंदा आहे, परंतु आपलं कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळून तर आपण आठवड्यातून कमीत कमी दोन तास जर आपण गाडीत बघेल, किती मनुष्य बिझी असला ना तरी तो दोन तास सहज काढू शकतो. आणि जर त्यांनी ठरवलं मनाशी म्हणजे संकल्प केला तर तो दोन दोन तास आपण देऊ शकतो धर्मासाठी. धर्मासाठी काय म्हणजे लोकांना भेटणं, लोकांपर्यंत आपला विचार जाऊन सांगणं आणि त्यांना धर्ममार्गाकडे आणणं, हाच तर हेच तर काम आहे ना. आणि जे जा जास्तीत जास्त लोक ज्यावेळी धर्माच्या मार्गाकडे येतील तर मग कसं म्हणजे का की कुटुंब आहे, आधी प्रथम एक व्यक्ती आहे, नंतर कुटुंब आहे, नंतर कुटुंबानंतर समाज आहे, समाजनंतर राष्ट्र आहे, नंतर सगळे लोक आहेत. तर अशा प्रकारे सुरुवात म्हणजे आपल्या स्वतःपासून, कुटुंबापासून, नंतर समाजापासून, मग देशापासून, मग राष्ट्रापासून असं प्रकारे होत जाणार आहे. तर आपण सर्वांनी या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. तर मी इथेच थांबतो आणि शेवटची बुद्ध आणि धम्म याच्यामध्ये जे बोधिसत्व गाथा आहे ती आपण घेऊ आणि आजचा आपण कार्यक्रम संपला असं जाहीर करू. मी बोलतो, माझ्या मागे आपण बोलतो. प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
जीवसृष्टी आहे असीम,
जीवसृष्टी आहे असीम,
ती भवसागर पार नेण्याची
ती भवसागर पार नेण्याची
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आपला दोष असंख्य
आपणास दोष असंख्य ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहे सत्य अनंत
आहे सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
ती पूर्ण अकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची.
नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.